मंडळी, आपलं आयुष्य म्हणजे बदलांचा एक प्रवास आहे. आपले आजोबा पंजोबा यांचा पेहराव काय असायचा हो? धोतर, पायजमा, कोट, स्त्रिया असतील तर लुगडं, असं काहीतरी घालत होतो. पण गेल्या साधारण 75-100 वर्षामध्ये एक गोष्ट आपल्याकडे आली आणि ती कायमची स्थिर झाली, ती म्हणजे कमरेचा बेल्ट. बेल्ट म्हणजे पॅन्ट निसटू नये म्हणून, पण खरं सांगायचं तर तो एक बनला फॅशन स्टेटमेंट. पण प्रश्न असा आहे की हा घट्ट बेल्ट रोज घालण्यानं आपल्या शरीरावर, आरोग्यावर काही परिणाम झाला असेल का? या बेल्टचा इतिहास काय आहे? तर प्राचीन काळी सैनिक चामड्याचे पट्टे वापरत, तलवार लटकवण्यासाठी, वस्तू ठेवण्यासाठी. परंतु 19व्या शतकाच्या शेवटी युरोपमध्ये आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीला बेल्ट कपड्यांचा भाग बनला. भारतात ब्रिटिशांच्या फॅशनबरोबर बेल्ट लोकप्रिय झाला. 1950 नंतर शहरात तो पुरुषांच्या दैनंदिन पेहरावाचा एक भाग बनला. शर्ट, पॅन्ट, बेल्ट म्हणजेच स्मार्ट ड्रेस कोड. आणि आपले जे काही हिंदी सिनेमाचे हिरो असायचे ते पण अशाच ड्रेसमध्ये समोर यायचे आणि जनमानसांपर्यंत तो ड्रेस कोड पोहोचला. आता हा जो घट्ट बेल्ट आहे याचे शरीरावर होणारे संभाव्य परिणाम काय ते बघूयात. कारण आपल्या आधीच्या कोणत्याही पूर्वजांनी असे पोटावरती कोणतीही घट्ट गोष्ट बांधलेली नव्हती. म्हणजे ही फॅशन गेल्या साधारण 70-75 वर्षापासून आपण अंमलात आणलेली आहे. तर नक्कीच त्याचा आपल्या शरीरावर काहीतरी परिणाम झाला असेल तर तो आपण बघूयात काय झाला. पहिलं म्हणजे रक्ताभिसरणावर होणारा परिणाम. बेल्ट जर सतत घट्ट असेल तर कमरेखालचा रक्तप्रवाह कमी होऊ शकतो. दीर्घकाळ असं झाल्यास पायात सूज, व्हेरिकोज वेन सारख्या समस्या वाढू शकतात. दुसरं आहे पचन संस्थेवर दबाव. घट्ट बेल्ट पोटावर दबाव टाकतो. जेवल्यानंतर लगेच बेल्ट घट्ट असेल तर ॲसिडिटी, रिफ्लक्स, गॅस यांची शक्यता वाढते. श्वसनावर देखील परिणाम करतो बेल्ट. विशेषतः बसून काम करताना घट्ट बेल्ट फुफ्फुसांना पूर्ण विस्तारू देत नाही आणि दीर्घकाळ याचा परिणाम म्हणजे शॅलो ब्रीदिंग किंवा थकवा. मज्जातंतूवर देखील हा बेल्ट ताण आणतो. म्हणजे कमरेच्या भागात काही महत्त्वाच्या नर्व्ज असतात आणि या घट्ट दाबामुळं सुन्नपणा, झिंझिण्या, कंबरदुखी येऊ शकते. शरीराच्या आकारावर देखील परिणाम होतो. बेल्टची रोजची सवय कमरेच्या स्नायूंना निष्क्रिय करते. यामुळे पोट पुढे येणं, पोश्चर बिघडणं हे दीर्घकाळानंतर दिसून येतं. जुन्या काळात याची गरज नव्हती. आपले आजोबा पंजोबा ढगळ सैलसर कपडे घालत, पोट किंवा कमरेवर कसलाही कृत्रिम दाब नव्हता. कमरेवरचा दोरा किंवा जी पायजम्याची नाडी असेल किंवा धोतर नुसतं गाठ असेल तर ती पोटाच्या आकाराला जुळवून घ्यायची आणि आरोग्य बिघडवणारा कायमचा दाब नसायचा. म्हणून कंबर, पोट, फुफ्फुस यांना मोकळेपणा मिळायचा.
आपण आजकाल रोज सकाळी 9-9:30ला घरातनं बाहेर पडतो, अशी घट्ट बेल्ट बांधून ऑफिसमध्ये वावरतो, बसतो, खातो, पितो आणि रात्री उशिरा घरी येतो. म्हणजे जवळपास 12-15 तास तो बेल्ट आपल्या कमरेवरती लावलेला असतो आणि तो आपण वेळोवेळी घट्ट करत असतो, कारण पॅन्ट लूज राहू नये म्हणून. तर हे आरोग्याच्या दृष्टीने हळूहळू हळू आपल्या शरीरावर ते परिणाम करत जातं आणि आपण कधी असा रिव्हर्स विचार केला नाही की मला हे जे त्रास होतात याचं कारण हे पण असू शकतं का. तर यात साधा उपाय आणि आहेत आणि थोडे बदल केले तरी आपण यातनं रिलीफ आपल्याला मिळू शकेल. रोज बेल्ट घट्ट घालण्याऐवजी ॲडजस्टेबल वेस्ट बँड किंवा इलॅस्टिक वापरणं सगळ्यात उत्तम. जेवताना बेल्ट सैल करावा. दर काही तासांनी उभं राहून स्ट्रेचिंग करावं. कपडे आरामदायक ठेवणं आणि फॅशनपेक्षा हेल्थ महत्त्वाची. मित्रांनो, बेल्ट म्हणजे एक साधीशी ॲक्सेसरी आहे, पण रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी आरोग्यावर किती मोठा परिणाम करू शकतात हे आपल्याला या बेल्टच्या इतिहासातून समजतं. फॅशन आणि सुविधा यांचा समतोल साधा, कारण पॅन्टला आधार द्यायला बेल्ट लागतो, पण आरोग्याला आधार द्यायला आपली शहाणपणाची निवड लागते. त्यामुळे इथून पुढे बेल्ट अतिघट्ट कमरेवर बांधणं टाळा आणि शक्य तिथे तुम्ही बेल्ट न वापरता इलॅस्टिक किंवा अशा पर्यायांचा नक्कीच विचार करू शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या हटके विषयासह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.